काही मोजके हिंदी स्पेसिफिकली चित्रपट असतात की ज्यांच्या सिक्वेलची अर्थात दुसऱ्या भागाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतात. त्यापैकी एक चित्रपट म्हणजे स्त्री. अमर कौशिक दिग्दर्शित स्त्री चित्रपटाचा पहिला भाग दोन हजार अठराला आला आणि त्यानंतर दुसरा भाग आता रिलीज झालाय. स्त्री एकचा शेवट ज्या पद्धतीने केला त्याला ओपन एंडेड क्लायमॅक्स असं म्हणतात. त्यामुळे नेमकी स्त्री आणि shraddha kapoorचं नातं काय आहे? shraddha kapoor स्त्री आहे का, किंवा मग ती स्त्रीच्या विरोधातील कुणी आणि तिच्या शक्ती तिला हव्या होत्या म्हणून तिने सगळा कट रचला का, असे अनेक तर्कवितर्क स्त्रीच्या पहिल्या भागाच्या शेवटी लावण्यात आले, कारण तो एंडच तसा केलेला. पण या सगळ्याची उत्तरं देत नवे प्रश्न आणखी समोर निर्माण करणारा stree 2 हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. हा चित्रपट कसा आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. स्त्री टूच्या कथानकाबद्दल सांगायचं झालं तर चंदेरी गावात स्त्रीला रक्षक विकी अर्थात अभिनेता rajkumar rao मान सन्मान मिळवून देतो आणि स्त्री चंदेरी गावातून निघून जाते. त्यामुळे गावातील पुरुष स्वतंत्र आणि बेफिकीरपणे रात्री देखील फिरू शकतात. पण काही वर्षांनंतर गावात सरकटा राक्षस येतो, ज्याला चंदेरी गावातील आधुनिक विचारांच्या स्त्रियांचा खात्मा करायचा असतो. त्यासाठी मग पुन्हा रक्षक विकी, त्याचे मित्र आणि रुद्रभैया अर्थात pankaj tripathi यांच्या साथीने सरकटा राक्षस सोबत कसे दोन हात करतो आणि shraddha kapoorचं खरं रूप विकीसमोर कसं येतं असं संपूर्ण कथानक स्त्री दोनचं आहे. खरं तर संपूर्ण कथानकात तीन ते चार असे क्षण आहेत जिथे आपले डोळे विस्फारतात. stree 2 या चित्रपटाची खरं जमेची बाजू म्हणजे विनोद आणि भय या दोन्हींची घातलेली योग्य सांगड. संपूर्ण चित्रपटात एकही क्षण किंवा एकही असा संवाद येत नाही जिथे प्रेक्षकांना हसू येणार नाही. मुळात madock या संस्थेची निर्मिती असलेला स्त्री चित्रपट हे एक युनिव्हर्स आहे, ज्यात bhediya, स्त्री, munjya हे चित्रपट येतात. त्यांचं कथानक आणि पात्र काही अंशी एकमेकांशी जोडलेली आहेत. आता मी जे युनिव्हर्स म्हणाले ते दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत फार पाहायला मिळतं. म्हणजे कैथी, विक्रम, लिओ असे बरेचसे चित्रपट जे खरं तर तुम्हाला माहिती असतील. त्याच पठडीतील मॅडॉकचं हे भयपटाचं युनिव्हर्स आहे. स्त्री दोनची विशेष खासियत म्हणजे bhediya आणि स्त्रीचं युनिव्हर्स अगदी छान जोडलेलं या चित्रपटाच्या निमित्ताने पाहायला मिळालं, जे खरं तर फार अनपेक्षित होतं आणि स्पेसिफिकली हिंदी चित्रपटांच्या बाबतीत तर आणखीनच अनपेक्षित होतं. आता इथे थोडा एक स्पॉइलर पण मला द्यायला आवडेल, तो म्हणजे akshay kumar याचा विशेष कॅमिओ. आता तो का आहे, काय आहे याचं उत्तर तुम्हाला चित्रपट पाहिल्यावरच समजेल. दुसरी चित्रपटाच्या बाबतीतली महत्त्वाची बाब म्हणजे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे कथानक, पात्र जशी एकमेकांना जोडली आहे तसंच प्रत्येक संवाद आणि विनोदही पहिल्या भागाची आठवण करून देणार आहे. लेखक आणि दिग्दर्शकाचं खरं तर इथे विशेष कौतुक यासाठी करावंसं वाटतं, कारण जरी प्रेक्षकांना चंदेरीचा रक्षक विकी पुन्हा गावाचं रक्षण करणार हे माहीत असूनही तो ते कशा प्रकारे करणार आणि ते करत असताना नवे कोणते ट्विस्ट येणार हे खरंच कल्पना करता येत नाही. शिवाय सरकटा राक्षसचा भूतकाळ आहे, त्यात तो एक अय्याश मदमस्त पुरुष आहे. स्त्री म्हणजे त्याच्यासाठी केवळ उपभोगाची गोष्ट आहे. हा त्याचा स्वभाव लक्षात घेत गावातील पुरुषांचा देखील तो त्या पद्धतीने मतपरिवर्तन चारशे पाचशे वर्षांनंतर देखील कसा करतो किंवा आजही गावातील लोकांची मानसिकता कशी आहे किंवा ती इन्फ्लुएन्स करणं किती सोपं आहे हे देखील stree 2 या चित्रपटात कुठेतरी दाखवून दिलंय. आता वळूयात अभिनयाकडे. stree 2 हा चित्रपट अभिनय आणि अटेन्शन ग्रॅबिंगच्या बाबतीत rajkumar rao, pankaj tripathi, aparshakti khurana आणि abhisheek banaerjee यांनी पूर्णपणे खाऊन टाकलाय. shraddha kapoor कुठेतरी यांच्या अभिनयाच्या छायेखाली थोडीशी बाजूला गेल्याचं जाणवलं आणि स्पेशल अपिअरन्स असलेली तमन्ना भाटिया हिने मात्र छोटेखानी भूमिका जरी साकारली असली तरी ती अतिशय प्रभावी साकारली आहे. चित्रपटाचं संगीत भयपट असल्यामुळे म्युझिकचा वापर, प्रासंगिक विनोद हे चित्रपटाची जमेची बाजू आहे. संपूर्ण चित्रपट एक उत्तम सिनेमॅटिक अनुभव असून एकदा नाही पण पुन्हा एकदा stree एक आणि दोन हा पाहावा असं नक्की वाटेल याची खरंच खात्री आहे. तुम्ही अद्याप stree 2 पाहिला नसेल तर नक्की पहा. तुम्हाला चित्रपट कसा वाटला त्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमार्फत कळवा. त्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.